तथागत भगवान गौतम बुद्ध तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचं डी के मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांनी दर्शन घेऊन अभिवादन केलं.
तथागत भगवान गौतम बुद्ध तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अस्थिकलश महायात्रा सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौक इथं दाखल झाली. यावेळी अनुयायांच्या वतीनं या महायात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आलं, पुष्पवृष्टी करण्यात आली, तसंच अस्थींचं दर्शन घेण्यात आलं. दरम्यान डी के सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण दशरथ कसबे तसंच डी के ग्रुपचे कार्याध्यक्ष गौतम कसबे तसंच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अस्थिकलश महायात्रेचं जोरदार स्वागत करताना अस्थिकलशांचं दर्शन घेतलं. या अस्थिकलशांचं दर्शन घेतल्यानंतर सामाजिक जीवनात वाटचाल करताना प्रेरणा मिळते अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.